चला जेवण झालं आता मस्त. आणि ऊन पाकिट तर पुरायला एकदम डोळे चमकू राहिले. आणि पहिल्या दिवशी पूजा होती तर पराठीत घुसता नाही येत जाय, आणि आता जरासं येच न लावलं तर जरासा रस्ता पडला पराठीले. आणि मी ये लोक एसला या बायाने एवढा कापूस हा ती टाकेला उन्हात. आई हे गठोडे बांधून ठेवायचे असते ना बाई वा, मग पाणी आल्यावर किती गडबड होते.
नाही हो बाई, हडकते ना.
त्या
आज थोडी बाय आता झोप दिसला की बाकी बांधून ठेवते सोनबाई.
मग पयापई होते ना वहिनीला.
हो ना, आता कळस आहे ना सध्या राहू दे. मग जरासं बाहेर बदलला कलर बदलते सोनबाई, दी दोन अडीच वाजता.
हो बदलतेस ना तो.
हो तर बदलतेस ना दोन अडीचले.
हो
म्हणून तर तसा ठेवला.
हेच आहेत ना माल दोन. हो बस हेच आहे.
आता मा मी तशीच आली, बटन नाही आणली
राहू दे आता नाही आणलं तर.
तरी म्हणलं मला खाली खाली लागू राहिलं. राहू दे. <laughs> गिल्लास बिल्लास सांगितलं.
गिल्ला आणला ना, गिल्लाच राहू दे ओटीतच नाही.
कोणच्या तू ये
येत नाही दोन पिसा खायना. हे
अशी कशी अंधी मंदी मुसई कंदी लागली हो माहिती.
नाही ना.
मा एवढाली पराठी आहे काय याचावं यातलं.
पहा ना आता
इकून तिकडे नाही जात आहेत, तिकून इकडे नाही येत आहेत.
सारे सोनबाई नवं बोंडच नाही, सारं जुन्नच बोंड आहे.
जुनंच आहे ना. आता हे ऊन तपल्यावर उगवीन बाई वहिनी नव बोंड. अति तर लयच भूतासारखी वाढेल आहे.
पराठी का नाही आता पुढे किती मोडेल येतं तुम्हाला आवडभर पुढे गेलं की.
मोडेल
हं
जाऊ दे, हवा तरी लागीन मला जराशी.
पराठी नुसतं झालं ना
देतो मोबाईल ठेवून आणि येत गरगर.
अव जायलाच रस्ता नाही सापडू राहिला. येस याचं काय म्हणतो तू?
दे आटल ना.
असं करून.
येऊ का हो बांधू लागेले? चला झाली, आज लय लवकर आलो होतो वावरात आणि आता झाली सुट्टी. चार वाजता लागले गठोडे बांधायले. पण भूक इतकी लागली की मरणाची. आता हे बाया मला जेवण करू देतात का नाही करू दे काय माहीत, नाही तर रस्त्यानं तर बेकारच झालंय. आ हे आई गठोडं धरून बसली, मी येलो.
किती आणलं तुम्ही ना घरून ना घरून
हा.
ते जेवढं गटोळ बांधेल तेवढेच आणले वाटते.
आणले वा, मी बसून आली ना.
मग कुठे आहेत फडके?
ते तर म्हणत मला फडके नाही दिसले.
मी बसून आली ना गठोड्यावर, मग मला काय माहीत.
तेवढे तेच आहेत ना मग हे.
का नेले कोण बंडीतले उचलून?
का पडले का काय माय मग ते कॅन सुटके तर काय जण मग.
पडले मग ते.
काय मग याच्यात होते ना, मी माईवटी होती की नाही, त्याच्यात होते कपडे. छत्री जोड असेल, छत्री जोड, त्या छत्री ठेवली ना.
एकच फडकं ठेवलाय छत्री जो.
हो का? काय झालं, चढता नाही येऊ राहिलं का?
उभं नाही राहत आहे.
उचलून ठेवायला आणता पोराले.
उचल रे तू, उचलता आताला उचलता आले.
हे बी नाही बे तू कोण व? थांब ना, मी उठतो ना.
पाय होशीन उतानी.
नाही, एकदा तर मग कमळलं उठलं की मग एका पुरी जमते.
किती हाल तो शेतकऱ्याची.
नयान.
मरे लोक धावा लागते, मरे लोक.
हे पाहिलं,
बाजू काटे.
अशी बंडी उभी केली नाही देतो धड्या जागेवर, नाही देतो काटे.
अशी बंडी उभी केली म्हणा.
थांबा ना.
पुढे पाहिलं पाहिजे.
नाही ते तुला चांगल्या जागेवर करा.
पुढे पाहायला पाहिजे.
एवढी मोठी जागा तुम्हाला दिसलीच नाही आहे की नाही?
त्याची काठी आहे ना.
मग अशी म्हणलं मामी आईच्या पायात केवढा मोठा काटा घुसला होता. एवढं तर बरं तिथं वरच होता.
चला आता. वर होता ना तर बुडी पाय पास करे. चला बाई.
मग येते बंडी आज दड दड. आजचा दिवस गेला खाली आणि कापूसही मस्त झाला.
आता काय येऊ नको म्हणा पाण्याले.
आणि पाण्याले म्हणा आता सगळे शेतकरी मिळून हात जोडा, दिवे लावा. बहिणीचं म्हणणं आहे संध्याकाळी घरी नाक घासा, पाण्याले सांगा की आता येऊ नको, एवढं नुकसान केलं एवढंच लय झालं.
उद्या आम्हाला गरीबाले.
चला मग निघलो आता घरी.